या दर्पण दिनानिमित्त या आजच्या कार्यक्रमाला, सन्मान सोहळ्याला उपस्थित असलेले आमचे शेतकरी चळवळीतले ज्येष्ठ नेते, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष जीवनराव पाटील वळसे, या ठिकाणी आमच्यासोबत उपस्थित असलेले कंधार भाजपाचे अध्यक्ष गंगाप्रसाद येनावा, व्यंकटराव गव्हाणे, या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले दत्ताजी कारामुगे, या ठिकाणी पेटकर साहेब, आमचे कंधार पंचायत समितीचे माजी सदस्य प्रतिनिधी आदरणीय आपले मंगल स्वामीचे माली पाटील, आमचे दोन्ही छोटे बंधू प्रताप धोंडगे, संदीप धोंडगे आणि सर्व पत्रकार बांधव. या ठिकाणी आज खरं तर खूप घाईचा दिवस आहे. आज प्रसिद्ध अशा कंधारचा उर्स आहे आणि पत्रकार बांधवांनाही अनेक इतर कार्यक्रम आहेत. आज हे आपल्या तालुक्यातलं एक अत्यंत चांगलं नेतृत्व, ज्यांनी रेड पॅन्थर काढली, वकिली क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवलं, ते आपले बहादरपुऱ्याचे बाबूराव पुरंदरवार यांचंही दुःखद निधन झाले. त्यांच्याही मोतीला काही जणाला जायचं आहे. त्यामुळं मी आपल्या सगळ्यांच्या याच्यावरून मी जास्तीचं या ठिकाणी आजचा कार्यक्रम पुढे लांबवणार नाही. ज्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी सन्मान करण्यासाठी आम्ही बोलावलं, आमच्या धोंडगे कुटुंबाच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपलं सर्वांचं आमच्या वतीनं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण सर्व पत्रकार बांधव खरं तर लोकशाहीचा तिसरा स्तंभ आहे. या समाजातील गोरगरीब, दीनदलित, शोषित, पीडित यांचा आवाज या ठिकाणी आपण पेपरच्या माध्यमातून सरकारपर्यंत, न्यायव्यवस्थेपर्यंत पोहोचण्याचं काम, पवित्र काम आपल्या हातून होते आणि त्याचा सन्मान म्हणून एक दिवस आपला सन्मान करण्याचा हा योग आमच्या धोंडगे कुटुंबाला आपण आला. या ठिकाणी खरं तर आम्हाला पत्रकार बांधवांचं या निमित्तानं तोगरे सर असतील, गायकवाड साहेब असतील, यांचं मार्गदर्शन ऐकायचं होतं, पण वेळ कमी आहे आणि आपल्यालाही घाई असल्यामुळं हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आटपता घेत आहोत.
खरं तर आज या ठिकाणी दुसरा एक आपल्याला बोलवण्याचा एक योग होता की येत्या 24 तारखेला मी असतील, विजय असेल, प्रताप, संदीप आणि आमचे सर्व कार्यकर्ते लोहा कंधार तालुक्यातील या ठिकाणी येत्या 24 तारखेला या देशाचे, या राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण यांच्या नेतृत्वात या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस, प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, या ठिकाणी प्रभारी प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यासाठी येत्या 24 तारखेला जिल्हा परिषदच्या केंद्रीय शाळेच्या मैदानावर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या कंधार लोहा तालुक्यातील जनतेच्या साक्षीनं या ठिकाणी प्रवेश सोहळ्याचा कार्यक्रम दुपारी ठीक 1 वाजता या ठिकाणी आयोजित केला आहे. त्या सोहळ्यांचं निमंत्रण आपल्या माध्यमातून जनतेला द्यावं, या मतदारसंघातल्या या दोन्ही तालुक्यातल्या जनतेला हे निमंत्रण पोहोचवण्याच्या दृष्टीने हा आजचा छोटासा पत्रकार या ठिकाणी परिषदेचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. या सर्व कार्यक्रमाला आपण पुढच्या काळामध्ये आम्हाला सहकार्य करण्याची आपल्याला या आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती करतो. कारण गेल्या 25 वर्षानंतर या मतदारसंघात आदरणीय शंकरअण्णा धोंडगे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम केलं. या मतदारसंघामध्ये जे काही सोयी सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न अण्णाच्या माध्यमातून झाला, 9 ते 2014च्या काळामध्ये या मतदारसंघातील जनतेनं साथ दिली, पण पुढच्या काळामध्ये 2014 पासून पुढं सतत या ठिकाणी या मतदारसंघामध्ये विकासाचा अनुशेष जो ज्या प्रमाणामध्ये भरून यायला पाहिजे होता तो आला नाही. आणि पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, नगरपालिका असतील, या निवडणुका येत आहेत. या सर्व निवडणुका कार्यकर्ता हा जास्तीचा काळ विरोधी पक्षामध्ये काम करणं खूप अवघड होतं, म्हणून सर्व कार्यकर्त्यांच्या भावना आणि लोकभावना विचारात घेऊन या ठिकाणी पुढचा निर्णय जो आम्ही घेतला आहे तो भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी काम करण्याचा, या निर्णयाला आपला सर्वांचा पाठिंबा असावा, आशीर्वाद असावा आणि या 24 तारखेच्या जो काही कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं आव्हान जनतेपर्यंत पोहोचावं एवढी विनंती मी आपल्या मार्फत आपणाला करतो. निश्चितच आपली साथ पुढच्या काळामध्ये आम्हाला मिळेल अशी आशा या ठिकाणी बाळगतो.
आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपलं सर्वांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा धोंडगे परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
मग आता विद्यमान आमदार प्रताप पाटील चिखलीकर आहेत, सत्तेमध्ये आहेत, मग तुम्ही ते अनुशेष भरून काढण्यासाठी म्हणजे स्वतंत्र तुम्ही काय प्रयत्न करणार का?
तर आम्ही त्या पक्षात आहोत, त्या पक्षाचे तर मुख्यमंत्री आहेत, अर्ध मंत्रिमंडळ त्या पक्षात आहे. जे काही लोकांचे प्रश्न असतील ते आमच्याही माध्यमातून सुटू शकतात, ते आमदाराच्याच माध्यमातून सुटतात असं काही नाही. कदाचित आम्ही एखादी मागणी केली आमदाराला सोडून आणि ती आमदाराला केली नसेल तर पक्षाच्या आमच्या मागणीचा कदाचित विचार करू शकतो. लोकभावनेचा, लोकांच्या याचा जर ती जर मागणी असेल.
पक्षाला तुमच्या आठ वाटते का की काय विधानसभेचा विकास?
नाही, आम्ही कोणत्याही आठ पक्षाला टाकले नाही. माननीय या जिल्ह्याचे नेते अशोकराव चव्हाण यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यावेळेस काँग्रेसचे काही मंडळी, शरद पवार असतील, बाळासाहेब बांगडे असतील, पक्षामध्ये त्यांचा प्रवेश झाला. त्या दिवशीच आम्ही माननीय अशोक चव्हाण आणि नवीन प्रभारी रवींद्रजी चव्हाण यांची भेट घेतली. आम्ही फक्त त्या पक्षासोबत काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमची कोणतीही आट नाही, विना प्रवेश. आणि असं आट टाकून काही होत नाही. जनतेच्या मनात आहे ते पुढच्या काळात आज आम्ही काय सांगावं, तुम्ही काय सांगू शकता. त्यामुळे आमची कोणतीही आट नाही. विना पक्षाचं काम करण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे आणि हा निर्णय सर्व कार्यकर्त्यांच्या संमतीने.
म्हणजे मतदारसंघामध्ये 5 वर्ष विकास कामाची स्पर्धा राहील.
राहील. काही कारण काही मागणीमधून काम होतात, काही आंदोलनामधून होतात. जनतेच्या भावनेच्या सोबत राहून जनतेने म्हटलं बा यासाठी आम्हाला आंदोलन करायचं, पक्ष त्याचा विचार करू शकतो, कार्यकर्त्याच्या भावनेचा विचार करू शकतो. हा पक्ष शेवटी कार्यकर्त्याला न्याय देणारा पक्ष आहे. आमची विचारधारा शेतकरी संघटनेची असेल, भाजपची असेल, ही एक विचारधारा होती. असंच प्रेम पुढच्या काळातही आमच्यावर राहावं एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आमच्याकडून काही.